लोकसभा निवडणुकीत राज्यात नंबर 1 पक्ष बनलेल्या काँग्रेसचा विधानसभेत मोठा पराभव झाला. राज्यात 20 नोव्हेंबरला झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला फक्त 16 जागा मिळाल्यात. संभाव्य मुख्यमंत्री म्हणून ओळखले जाणारे काँग्रेस प्रदेशाध्यक्षांना त्यांचा मतदारसंघ राखण्यात दमछाक झाली. शेवटच्या फेरीपर्यंत रंगलेल्या चुरशीच्या लढतीत नाना पटोले अवघ्या 208 मतांनी निवडून आलेत. या निराशाजनक कामगिरीनंतर नाना पटोलेंनी प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा देण्याच्या तयारीत आहेत. तसं पत्र त्यांनी पक्षाध्यक्षांना पाठवलं आहे. या राजीनाम्यामागे विधानसभेतील अपयशाबरोबरच काँग्रेसमधील अंतर्गत कुरघोडी व खेचाखेचीचं राजकारण असल्याचंही सांगितलं जातं. आता नवा प्रदेशाध्यक्ष कोण असेल? rahul Gandhi जुन्या ज्येष्ठ नेत्यालाच पुन्हा पसंती देतील की नवीन तरुण तडफदार नेत्याच्या हाती महाराष्ट्राची सूत्र देतील, याविषयी जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसला अनपेक्षित यश मिळालं तेव्हा कुणीही प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना त्याचं श्रेय द्यायला तयार नव्हतं. हा rahul Gandhi यांच्या नेतृत्वाचा किंवा काँग्रेसच्या संघटित शक्तीचा विजय असल्याचं ज्येष्ठ नेते सांगत होते. पण विधानसभेत जेव्हा हा पक्ष सपाटून आपटला तेव्हा मात्र या अपयशाचं खापर सर्वांनीच प्रदेशाध्यक्ष म्हणून नाना पटोलेंच्या डोक्यावर फोडायला सुरुवात केली. अनेक मतदारसंघात नाना पटोले व काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांमध्ये कधीही सूर जुळले नाहीत. आपापले गट तट सांभाळण्यात हा पक्ष बिझी होता, त्याचा फायदा सत्ताधाऱ्यांनी घेतला. याच अंतर्गत गटबाजीला कंटाळून नाना पटोले यांनी आता प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा पक्षाध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्याकडे दिला आहे. महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये नाना विधानसभा अध्यक्ष होते, मात्र मंत्रिपदाच्या आमिषानं त्यांनी हे अध्यक्षपद सोडलं. नंतर पक्षानं त्यांच्यावर प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवली. प्रदेशाध्यक्ष व मंत्रिपद हे दोन्हीही पटोलेंना दिलं जाईल असं हायकमांडकडून सांगण्यात आलं होतं, पण त्यांना मंत्रिपद काही मिळालं नाही. उलट नानांनी विधानसभा अध्यक्षपद सोडल्याची किंमत महाविकास आघाडीला सरकार गमावण्यापर्यंत करावी लागली असं सांगून पुन्हा नानांच्याच डोक्यावर खापर फोडण्याची अंतर्गत स्पर्धाच काँग्रेसमध्ये लागली होती. सूत्रांच्या माहितीनुसार नाना पटोले सध्या प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी स्वीकारण्याच्या मनस्थितीमध्ये नाहीयेत. मी त्यापेक्षा मतदारसंघात राहीन, लोकांची कामं करीन, गावातील शेती पाहीन अशी त्यांची मनस्थिती असल्याची माहिती नानांच्या निकटवर्तीयांनी दिली आहे. विदर्भातील साकोली हा नानांचा मतदारसंघ, पण यावेळी त्यांना आपल्याच मतदारसंघात काठावर म्हणजेच अगदी 208 मतांनी विजय मिळाला आहे. त्याची सत्ताधारी व स्वपक्षातील नेते ही खिल्ली उडवत आहेत. हा काठावरचा विजय नानांच्या जिव्हारी लागलाय, त्यामुळे आगामी काळात मतदारसंघात अधिक वेळ देण्याचा त्यांचा प्रयत्न असेल. स्थानिक कामांचं भूमिपूजन, उद्घाटन कार्यक्रमात जास्तीत जास्त उपस्थिती राहण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. मतदारसंघासोबतच विदर्भात आपलं स्थान अधिक बळकट करण्याचा ते प्रयत्न करतील. नाना पटोलेंचा राजीनामा सध्या काँग्रेस हायकमांडांनी स्वीकारलेला नाहीये. त्यांना पक्षश्रेष्ठींनी पुढील प्रदेशाध्यक्ष निश्चित होईपर्यंत जबाबदारी सांभाळण्याचे निर्देश दिले आहेत.
नानांनी दिल्लीमध्ये rahul Gandhi आणि मल्लिकार्जुन खरगे यांची वैयक्तिक भेट घेतली. या भेटीत पराभवाची जबाबदारी नानांनी एकट्याची नसून ती सामूहिक असल्याचं सांगण्यात आलं आहे, अशी माहिती आहे. लोकसभा निवडणुकीत एक खासदारावरून 13वर गेलो, हा विजय सामूहिक होता, तसाच हा पराभव देखील सामूहिक आहे, अशा शब्दात त्यांना समजावलं आहे. पक्षांतर्गत महत्वाकांक्षी नेत्यांनी विरोधकांची भूमिका घेतली आहे आणि त्यांना दिल्लीतील काही नेते समर्थन करतायत, ही नानांची जुनी तक्रार आहे. मात्र त्यावर अद्याप कोणतंही पाऊल उचलण्यात आलेलं नाहीये. नागपूरचे पराभूत उमेदवार बंटी शेळके हे ताजं उदाहरण आहेत. नाना पटोले वैयक्तिक पातळीवर बंटी शेळके यांना फारसं महत्व देत नाहीत. मात्र शेळके यांनी सार्वजनिकपणे प्रदेश अध्यक्षाला उद्देशून ते संघाचे एजंट असल्याचे आरोप केले होते. बंटी शेळके यांना कारण दाखवा नोटीस देखील बजावण्यात आली. मात्र प्रदेश काँग्रेसला त्यांच्यावर कारवाई करण्याची परवानगी दिल्लीकडून मिळालेली नाहीये. उलट काँग्रेसमधील नाना पटोले यांच्या विरोधकांतर्फे आपल्या कार्यक्रमात बंटी शेळके यांना मानाचं स्थान देण्यात येत आहे. नाना पटोले यांनी उघडपणे ईव्हीएम बाबतची आमची तक्रार नसून निवडणूक आयोगाच्या अपारदर्शक कारभाराच्या विरोधात आहे अशी भूमिका घेतली आहे. त्याचवेळी रविवारी नागपूरमध्ये काँग्रेसकडून ईव्हीएम विरोधात आंदोलन करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या पोस्टरवर विजय वडेट्टीवार, सुनील केदार यांच्यासह बंटी शेळके यांचाही फोटो आहे. मात्र प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा उल्लेखही नाही. महाराष्ट्राच्या कोणत्याही नेत्याची तक्रार दिल्लीला कुणीही केली तरी त्यावर कित्येक वेळा संबंधित नेत्याचं स्पष्टीकरण मागवण्यात येत नाही, त्याला बाजू मांडण्याची संधी दिली जात नाही, अशी नानांची तक्रार आहे. महाराष्ट्रातून कोणीही नेता दिल्लीला जाऊन पत्रकार परिषद घेतो आणि प्रदेश कमिटीला माहिती नसते, साधी सूचनाही नसते. हे प्रकार घडू नयेत. प्रदेश काँग्रेस कमिटीच्या माध्यमातूनच महाराष्ट्रातील काँग्रेस नेत्यांची दिल्लीमध्ये पत्रकार परिषद झाली पाहिजे. त्यासाठी पक्षांतर्गत पातळीवर अधिक सुसूत्रता हवी, अशी नानांची मागणी आहे. एकूणच जर rahul Gandhi यांनी नानांचा राजीनामा स्वीकारला तर मात्र नवा प्रदेशाध्यक्ष कोण असेल याविषयी काँग्रेसमध्ये चर्चा सुरू झाली आहे. बाळासाहेब थोरात या ज्येष्ठ नेत्याला पुन्हा संधी द्यायची का यावरही चर्चा सुरू आहे. विदर्भातील विजय वडेट्टीवार हेही संधीच्या शोधात आहेत. मात्र सांगलीतील विश्वजित कदम किंवा लातूरचे अमित देशमुख यांच्यासारख्या तरुण नेत्याच्या गळ्यात प्रदेशाध्यक्ष पदाची माळ टाकण्यात rahul Gandhi यांची जास्त पसंती असेल असं त्यांच्या निकटवर्तीयांकडून सांगितलं जातं.